श्री स्वामी समर्थ. तर हो, माझ्या ब्लॉग ब्लॉग फॅमिलीचं सगळ्यांचं माझ्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही कसे काही मजेतच असणार मी अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. हो बघा, आज मी गेलेली होती बाहेर आणि मंदिरामध्ये गेलेली होती मी. तर रामापीठचं मंदिर आहे ना, तिथं गेलेली होती मंदिरामध्ये. पण काय झालं ना, तिथं इतका पाऊस आला ना, त्याच्यामुळे ना ब्लॉग बनवणंच झालं नाही माझं आलं. <laughs> आणि बघा, मी आता शॉर्ट ब्लॉग म्हणजे शॉर्ट व्हिडिओ वगैरे टाकते, तर त्याला मला चांगला असा रिस्पॉन्स आहे. पण मोठ्या ब्लॉगला एवढा रिस्पॉन्स नाही आहे, पण मिळेल हळूहळू तुमच्या आशीर्वादाने सर्व काही अशक्य गोष्टी शक्य ठरतील. आपल्या स्वामींचं वाक्यच हे आहे, अशक्य ही गोष्ट शक्य होईलच. पण काय झालं ना, माझी तब्येत पण बरी नव्हती, त्याच्यामुळे मी ब्लॉग बनवलेच नाही दोन चार दिवसापासून. तर मी म्हटलं चला माझ्या भावा बहिणींसाठी मी आज एक ब्लॉग तरी बनवून टाकते. तर मग तुम्हाला माझे ब्लॉग कसे आवडतात कसे नाही त्याच्यावरनं मला पण सांगत जा. तर बघा, मी करते ऑनलाईन बिझनेस. तर ऑनलाईन बिझनेसमध्ये कसं असतं की थोडी तरी अमाऊंट आपल्याला पे करावी लागते. पण कधी कधी कोणा ताईदारांचा असाच प्रश्न असतो की ताई आम्हाला जर कधी फ्रीमध्ये जर मिळालं, आम्ही जर फ्रीमध्ये जर रजिस्ट्रेशन केलं तर चालणार नाही का? तर कशाला चालेल? आपण एखादा बिझनेस जर करायचा म्हटला की आपण एक भाजीचा व्यवसाय जरी म्हटला, कशाचा व्यवसाय जरी म्हटला की आपल्याला करायचंच आहे, तर आपल्याला त्याच्यामध्ये पहिले भाजी मग घ्यावी लागेल, मग त्याचं आपल्याला विकावं लागेल, मग तिच्यात आपल्याला नफा मिळेल का नाही मिळेल, का मोडीचे पैसे बाजूला निघतील, हे पण आपल्याला माहिती नसतं ना. मग याच्यामध्ये जर आपण थोडीशी जर इन्व्हेस्टमेंट केली तर आपलं चांगलं होईल. आणि कसं आहे ना, याच्यामध्ये आपण चांगले नवीन नवीन स्किल शिकूनसुद्धा आपण रोज दिवसाला हजार ते दोन हजार रुपये कमवू शकू. पण कोणाकोणाचं असं असतं की नाही आम्हाला नाही करायचं. हे बघा, ज्याचं ज्याचं डिसिजन आहे आणि ज्याचा ज्याचा मनाचा प्रश्न असतो की कोणाला करायचं आहे आणि कोणाला करायचं नाही. तर हो, बरोबर आहे की नाही ताई दादांनो? तर प्रत्येकानं माझ्या मनाला तसं मला तसा एक विचार येतो की प्रत्येकानं करायला पाहिजे. आता बघा, यूट्यूब चॅनल असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो, म्हणजे सगळ्या सोशल मीडियावरच्या द्वारे लोक व्हिडिओ बनवून सण त्याच्यावरती इन्कम पण छान छान अशी घेते. पण आपल्याला जर यूट्यूब चॅनल जर चालू करायचं असेल आणि आपल्याला त्यातलं काही माहितीच नसणार तर आपण काय त्याच्यावरती ब्लॉग टाकणार आहे, शॉर्ट व्हिडिओ टाकणार आहे. पण त्यासाठी आपल्याला आधी माहिती तर घ्यावी लागेल ना की आपण कसं टाकायचं कसं नाही. त्याच्यामुळे तर आपल्याला काहीतरी शिकावं तर लागेल ना थोडंफार. आणि काही नाही, इथं फक्त काही आपल्याला काही जास्त पैसेसुद्धा पे करावे लागत नाही. छोट्या अमाऊंटनं स्टार्ट करायचं आहे, काही जास्त पैसे पे नाही करायचे की आपल्याला येतो काही की दहा वीस हजार तीस हजार असं पे नाही करायचे. नऊशे नव्याण्णव रुपये, तेवीसशे रुपये, पाच हजार, दहा हजार अशी थो छोटी अमाऊंट आहे. अशी तर आपण दवाखान्यामध्ये आपल्याला काय झालं तर आपण दवाखान्यामध्ये दहा दहा वीस वीस हजार रुपयाचं बिल भरतो. मग आपण आपलं जर आयुष्य सुंदर बनवायचं असलं आणि आपलं आयुष्य जर पुढे चालून आपलं चांगलं होणार असलं तर आपल्याला थोडे पैसे पे करून पण आपल्याला सुरुवात तर करायला पाहिजे ना. पण कसं आहे ना, कोणी रिस्क घ्यायलाच नाही म्हणतं. आणि मी तर मला तर खूप दिवसापासून मी याच्यामध्ये जॉईन झालेली आहे. आता मला तरी पण सहा सात महिने झाले मी याच्यामध्ये वर्क करतच आहे. आणि करायला पाहिजे काहीतरी घरी बसून. तर आपण घरी बसून नेमकं करणार काय? घरातले आपले कामं झाल्यावरती आपण एक काम झाल्यावरती रिकाम्या वेळेमध्ये आपण काय करतो, फक्त झोपा घेतो, हे करतो, ते बाई तिचं वाला बोलतो, हिचं बोलतो, तिचं बोलतो. त्याच्यापेक्षा ते फुटाने न करण्यापेक्षा आपण स्वतः मेहनत करून सगळं पैसे कमवा ना. माझा म्हणायचा एवढंच उद्देश आहे ताई दादांनो. तर बघा माझे ब्लॉग कोणाला आवडता कोणाला नाही आवडत ते मला माहिती नाही, पण तसं तुम्ही सांगत तरी जा मला कमेंट करून सांग, कारण की की नेमकं कसे असता कसे नाही. तुम्ही जर मला असं सांगितलं ना कमेंटमध्ये की हो ताई तुम्ही ब्लॉग बनवत जा, तुमचे ब्लॉग खूप छान असतात, तर मी खुद्दा मी रोज तुम्हाला रोज नवीन एक ब्लॉग टाकत जाईल. पण मला म्हणजे असं म्हणजे मोठ्या ब्लॉगला एवढा रिस्पॉन्स नाही मिळत. आणि आमच्याकडे तर आज इतकं पाऊस येतोय ना की भरपूरच. तुम्ही कोणत्या गावातनं माझे ब्लॉग बघ बघताय आणि काय नाही ते तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण की आमच्याकडे ना म्हणजे दोन म्हणजे दोन तीन दिवसापासून पाऊस खूपच येतोय, ऊनसुद्धा नाही आहे आणि काही नाही. पाऊस तर येईलच म्हणा, असं नाही की पाऊस येणारच नाही, पाऊस तर येणारच आहे. पण मग जरा थोडंसं कपडे वगैरे पण सुकवायला पाहिजे ना, कपडे पण सुकत नाही काही नाही. आता वातावरणच ते म्हटल्यावरती. तर मी तेच म्हटलं की काय करायचं काय नाही. आता माझी पण स्वयंपाकाची तयारी चालू होऊन जाईल. आता तुमचे सात वाजले, आता मी पण स्वयंपाक करेन. कसं आहे ना, मला स्वयंपाकाचा व्हिडिओ बनायच्या वेळेस जरा थोडंसं हे होतं, कारण की कॅमेरा धरायलाच माझ्याजवळ कोणी नाही. आणि कॅमेरा धरायचं म्हटलं की तिच्यातला माझी मुलगी तर बापा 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 सगळं तिच्यामधलं हे करते. तिच्याजवळ मोबाईल दिला की म्हणजे ती म्हणते मग माझ्याचप्रमाणे चाला, असं असतं तिचं वालं. तर का तुमच्याकडे आज काय बनवणार आहे काय नाही ते सुद्धा सांगत चला. आणि काय नाही, आमच्याकडे वातावरण तर खूप हे करायला पाहिजे काहीतरी आपण. लोक प्रत्येक म्हणजे कसं आहे, आपण काही नाही केलं तर असं म्हणजे आता मी तर एवढी गोष्ट तर आतापर्यंत तर मी एवढी गोष्ट म्हणजे याच्यामध्ये अजमवलेली आहे की आपण आपल्याजवळ जर पैसे नसले ना तर आपली काही व्हॅल्यू नसते आणि किंमतसुद्धा कुठं नसते. आणि त्याच्यासाठी तर आपल्याला कष्ट करावेच लागणार आहे ना. आपल्या लोक म्हणजे कसं जेवढं पैशावाल्या लोकांना मान असतो ना तेवढा आपल्याला आपल्याजवळ पैसे नसतो ना त्याला मान नसतो. हे तर खरंच सत्य गोष्ट आहे आणि हे खरंच मी बऱ्याच वेळेस अनुभवलीसुद्धा आहे. आणि ज्यावेळेस आपल्याजवळ पैसे असतात ना त्यावेळेस आपल्याला सगळेजण किंमत पण देतात की नाही नाही ताई ताई दादा दादा, म्हणजे असं बऱ्याच लोकांचा असा प्रश्न असतो. असं मी बघ बघते म्हणून मी तुम्हाला सांगते. आता कोणाकोणाकडे कसं आहे कसं नाही ते मला माहिती नाही, पण प्रत्येक जणांचा हाच प्रॉब्लेम असतो. पण त्यासाठी तर आपल्याला काही करावं लागेल ना. आपण आपली परिस्थिती तेच जर ठेवली की नाही आजचा दिवस आहे तो लोटाला आहे तर आपण जाऊ दे की उद्या करू परवा करू तरवा करू असं नाही म्हणून चालत. आपल्याला असं वाटतं की आज आणि आत्ता नाही ह्या क्षणापासून आपण सुरू करायला पाहिजे, तेव्हा तर आपल्याला सक्सेस मिळणार आहे ना. त्यात आपल्याला सक्सेस थोडी मिळणार आहे कोणत्याही गोष्टीमध्ये.
करून बघायचा प्रयत्न प्रत्येकाने करायला पाहिजे काही ना काही. आजकालच्या काळ किती बेळाचा कसं चालू आहे. आता एक भाजी जरी घ्यायची म्हटली तर वीस तीस रुपयाची स भाजी येते. आणि आता तरी आता एवढं आहे, आता पुढे तर किती महागाई होणार आहे काय माहिती. माणसानं काय करावं, जगावं कसं, मग काय करायचं हेच नाही कळत आहे. मग त्यासाठी जर आपल्याला दहा हजार वीस हजार रुपये पगार असला, त्या पगारामध्ये आपण आपली फॅमिली चालवणार आहे का, आपण किराणा भरणार आहे का, काय करणार? म्हणजे आपले हाऊस तर पूर्ण होतच नाही त्या पैशामध्ये. कारण की किराणा असेल, बाजार असेल, म्हणजे घर खर्च असेल, एखाद्याचं कोणाकोणाचं भाड्याचं घर असेल, त्यांना भाड्याचं घरामध्ये भाडं द्यावं लागतं, ते तेवढ्या पैशामध्ये काय करणार आहे? मग त्याच्यामुळे जर आपण थोडी इन्व्हेस्टमेंट करून जर केलं तर आपल्याला जर महिन्याचे दहा हजार, पाच हजार, दहा हजार तरी आपण लेडीज कमवू शकतो. आणि आपला पार्ट टाईम म्हणजे थोडं दोन तीन तास आपल्याला वेळ मिळतो, तर त्या कामामध्ये जर आपल्याला पाच सहा हजार रुपये मिळते तर भरपूर झाले ना. आणि सुरुवात केली तर आपली म्हणजे आपल्याला मिळतीलच. आपण एक वेळेस शिकून तर पाहू. आता बरेच कोणी कोणी जॉईन झालं, त्याचं कोणी कोणी दादा कोणी ताई असं सुद्धा म्हणतात, नाही ताई आम्हाला पहिले शिकायचं आहे, नंतर आम्हाला पेमेंटकडे लक्ष द्यायचं आहे. कोणी कोणी तर असं असं त्यांचं वालं असतं. पण कोणी कोणी असं म्हणतात, आज जॉईन झाले ताई मी, उद्यापासून आम्हाला पेमेंट मिळेल का? तसं तसं कुठं होतं. आपण लाखो आपण क कंपनीचे प्रमोशन जरी के केले तरी आपल्याला वेळ तर लागणारच आहे ना. आपल्याकडे लीड यायला, ते यायला, लीड क्लोज व्हायला, त्याचं तर आपल्याला मार्गदर्शन पाहिजे ना. ते तर आपल्याला सर आणि मॅडम सगळं शिकवतात. ते तर आपण पहिले त्याच्या मिटिंग वगैरे अटेंड केल्याच्यानंतर थोडंसं आपल्याला समजेल की नाही गड्या याच्यामध्ये असं आहे तर आपल्याला असंच करायला पाहिजे. की बरोबर आहे का नाही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा, कारण की मी मी जे बोलली ते बरोबर आहे का नाही, आणि काही चुकीचं असलं तेही सांगा मला. तर चला भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर सगळ्यांना ताई दादांना धन्यवाद.